नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मतदान करताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपण मतदान करा. आपल्याला ज्या पक्षाला, ज्या उमेदवाराला मतदान करायचं असेल त्या उमेदवाराला आपण मतदान करू शकता. परंतु मतदान करत असताना आपल्या शेती शेतीमालाला योग्य तो भाव मिळालेला आहे का, आपल्याला दिवसा लाईट मिळत आहे का, त्याचबरोबर आपल्या दुधाला भाव मिळतो आहे का, या गोष्टीची जाणीव मनात ठेवून मतदान करा. कारण राजकारणाचा थर तर खालच्या पातळीला गेलेलाच आहे. त्यामुळे आपण जातीपातीवर बळी न पडता आपण सर्व शेतकरी आहोत ही गोष्ट ध्यानात ठेवून आपल्या शेतीमालाला, आपल्या शेतकऱ्यांकडे ज्या उमेदवाराला ल मतदान करायचं आहे तो उमेदवार लक्ष देऊ शकतो का, आपले प्रश्न मार्गी लावू शकतो का, अशाच उमेदवाराला आपण मतदान करावं, ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. कारण की आपल्याला मतदानाचा हक्क पाच वर्षातून एकदा बजावण्याचा संधी किंवा चान्स मिळतो. या संधीचं सोनं करा आणि जो उमेदवार, जो पक्ष आपल्या शेतकऱ्यांकडे लक्ष देईन किंवा आपल्या शेतीमालाला योग्य माल, योग्य हमीभाव मिळवून देईल, अशाच उमेदवाराला आपण किंवा अशाच पक्षाला आपण निवडून द्यायचं आहे. मित्रांनो, जर उदाहरणातून जर सांगायचं झालं तर एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. दुधाचं उदाहरण घ्या तुम्ही. आपल्या दुधाला काय भाव मिळतोय? अनुदान वगैरे सर्व गोष्टी ठीक आहेत, पण अनुदान देण्याची गरजच नाही ना. अनुदान देण्यापेक्षा तुम्ही काय जे चार पाच रुपये अनुदान देतात तर ते अनुदानाऐवजी चार पाच रुपये भावच वाढवून द्या की. अनुदान म्हणलं की परत ते आलं, ते फॉर्म भरा, कागदपत्र द्या, परत ते आपले जी जनावरं आहेत त्यांना जिओ टॅगिंग करा, हे भानगडी आल्याच का नाही? मग ह्या भानगडीमध्ये परत शेतकऱ्याचे पैसे गेलेच. कारण शेतकऱ्याला लुटणारे तर टपून बसलेले, जसे एखाद्या जनावराला ब टिचार के टिचार म्हणतो आपण, किंवा जखम झाल्याच्या नंतर जसे कावळे चोचा मारण्यासाठी ब टपून बसलेले असतात, तसं ब लुटमार करायला तर बसलेलेच आहेत ना. ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण जर ते अनुदानाच्या ऐवजी जर दिलं असतं काय हरकत झाली असती. आता दुधाचं एक उदाहरण म्हणून घ्या तुम्ही, दुधाचं काय भाव मिळतो आपल्या डेअरीला, आणि जर आपल्याला जरी समजा मिळाला काय जो समजा गाईच्या दुधाला तीस रुपये पस्तीस रुपये काय जे भाव मिळत असेल तर तो तुम्ही जो जाहीर केला आहे तो माल, पण निकष काय तो भाव मिळवण्यासाठी, किंवा तुमच्या क तुमच्या दुधाला डिग्री एवढी पाहिजे, फॅट एवढा पाहिजे, बरोबर, हा मान्य आहे, तेवढी डिग्री तेवढा फॅट असेल तर तो भाव मिळतो ते मान्य आहे. मग जे दूध पॅकेट आपण खरेदी करतो कुठल्याही कंपनीचं घ्या तुम्ही दूध पाकिट, ते किती रुपये लिटरनी खरेदी करता? चाळीस रुपये किंवा पन्नास रुपयांनी घेतो. मग त्या दूध पाकिटच्या दुधाचा एक वेळेस डिग्री आणि फॅट चेक करा. मग त्या दूध पॅकेटच्या दुधातला जो डिग्री आणि फॅट आहे तेवढ्या फॅटला चाळीस आणि पन्नास रुपये लिटरचा भाव, तरी कुणी काही बोलणार नाही. कारण का तर ते पॅकेजिंगचा खर्च आहे. पॅकेजिंगचा खर्च इतका आला, चाळीस पन्नास रुपये लिटरने एवढं निकृष्ट दर्जाचं दूध तुम्ही विकू शकता. मग आमचं क्वालिटी एक नंबर क्वालिटीचं दूध तुम्ही काय भावाने खरेदी करता? आम्हाला काही मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट नाही का? पॅकेजिंग कॉस्ट नाही का?
मॅन्युफॅक्चरिंग तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, आपले दुधाची आपल्याला तेवढं दूध मिळवण्यासाठी किती रुपये खर्च येतो ते तुम्हाला सांगतो. आता म्हैस म्हशीचं उदाहरण घ्या तुम्ही. म्हैस विकत किती रुपयाला घेतली ते फिक्स ॲसेट, जे अकाउंटंट असतील त्यांना समजेल, फिक्स ॲसेट म्हणून गृहीत धरा, त्याचा खर्च तुम्ही इथं लावायची गरजच नाही. समजा तर एका म्हशीसाठी तुम्हाला खुराक म्हणजे समजा सरकी पेंड जर तुम्ही देत असाल तर कमीत कमी मिनिमम तुम्हाला दिवसातून पाच किलो तिला द्यावंच लागते, तर दूध पाहिजे तितकं निघतं, नसता दुधाला म्हैस कमी येते पेंड जर नसेल तर. मग सकाळी अडीच किलो कमीत कमी, संध्याकाळी अडीच किलो, दिवसात झाली पाच किलो. आता पेंडीचा भाव बी काय होता गेल्या महिन्यात सत्तावीसशे अठ्ठावीस, मी स्वतः एकोणतीसशे रुपयाने साठ किलोचं पेंडीच पोतं आणलेलं आहे. आपल्याकडे म्हैस आहे, गाय आहे. आता भाव कमी झालेला आहे, बावीसशे तेवीसशे असेल, आजचा भाव मला माहीत नाही, पण एकंदरीत समजा एक बावीसशे रुपये तुम्ही भाव धरा कमीत कमी पेंडीचा. साठ किलोचं पोतं सदोतीस रुपये किलो पेंड पडायली, तर सदोतीस रुपये किलो पेंड, पाच किलो पेंड लागते दिवसाची, तर एकशे पंच्याऐंशी रुपये हे झाले. हे एकशे पंच्याऐंशी प्लस दोन गुंठे दोन गुंठे जमिनीमध्ये जर आपण समजा मका किंवा तिला खाण्यासाठी गवत वगैरे काही लागवड केलेली असेल तर ते तर दोन गुंठ्याचं समजा आपण भाडं पन्नास रुपये रोज धरा ना, दोन गुंठ्याचं पन्नास रुपये रोज धरा, हा पन्नास रुपये रोज प्लस ते एकशे पंच्याऐंशी पेंडीची किती झाले दोनशे पस्तीस रुपये. आणि त्यामध्ये आता सगळे शेतकरी स्वतःच राबतात, पण जरी स्वतः राबत असलो तरीही एक पाचशे रुपये पाचशे रुपये रोज तर आपण धरू शकतो ना, कारण की आपण कष्ट करतोच ना. पाचशे रुपये रोज हा जर धरला तर किती झाले दोनशे पस्तीस प्लस पाचशे रुपये रोज आपल्या मेहनतीचा आपण दिवसभर काम करण्याचा. बरं वेळी वेळेची बी काही लिमिट नाही ना आपल्याला, बारा तास अठरा तास काय जी झोपतो तेवढाच विश्राम आहे आपल्याला. मग पाचशे रुपये रोज काय फार लय झाला का? ते किती झाला आपला कॉस्ट किती आली सातशे पस्तीस रुपये. आणि म्हैस देती उदाहरणार्थ दूध दहा लिटर, त्या दहा लिटर दूध मिळवण्यासाठी खर्च किती आला सातशे पस्तीस रुपये. त्याच्यात म्हशीची किंमत जोडलेली नाही आणि ती जोडायचीही नाही, सातशे पस्तीस रुपये. मग ते दहा लिटर दुधाला किती रुपये लिटरने दूध गेल्याच्या नंतर आपला हा जो गुंतवलेला पैसा आहे तो आपल्याला परत मिळेल? विचार करा ना. तुम्ही डेअरीवर दूध किती रुपये लिटरने खरेदी करता? हा अहो पन्नास रुपये लिटरने दूध गेलं तरी बी पाचशे रुपयाचे यायले हो, तरी दोनशे पस्तीस रुपये आज शेतकरी लॉसमध्ये दूध उत्पादक शेत. आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्यांना आम्ही सशक्त बनवणार वगैरे वगैरे, कृषीप्रधान देश. हो, मला बाकी जास्त काही बाकी विषयावर अवांतर बोलायचंच नाही. शेतीमालाचंही तसंच आहे. अहो ह्यांनी ह्या वर्षी झिरोचा लाईट बिल दिलं हो. इथून मागं आमच्या शेतात येऊन आमचं पीक असं पाण्याला आलेलं असताना चालू पाण्याची तुम्ही डिप्या बंद केलेल्या. डिप्या बंद करायचा दणका ह्या पाच सात वर्षात चालू झाला आहे. यापूर्वी नव्हता डिप्या बंद करायचा दणका. दनादन लाईनमॅन येतो, डीपी बंद करून जातो, पण लाईट बिल द्या आणि मग डीपी चालू होईल. तो यावर शेतकऱ्यांनी म्हणलं लाईट बिल माफ करा की पुन्हा काही काही मध्ये त्यांना मुळ्यात जागा होतं की लगेच म्हणते नाही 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 शेतकऱ्याला तर सगळं फुकटच पाहिजे. अहो आम्ही फुकट मागतच नाहीत ना.
फुकट मागा, आम्हाला देऊ नका फुकट, आम्हाला अनुदान देऊ नका, पण आमच्या शेतीमालाला भाव द्या ना. मग काय जे शेतीमाल, काय जे पीक उभं होऊन ते क त्याचं मळणी यंत्रातून खळं करण्यापर्यंत त्याचा जो खर्च येतोय तो खर्च वास्ट गृहीत धरून आम्हाला त्याच्या त्याच्यातून दहा पाच रुपये नफा मिळेल असा भाव द्या, योग्य तो हमी भाव जाहीर करा आणि त्या भावाने खरेदी करा. आणि निकष थोडे एवढे निकष लावू नका. आणि कशाला आम्ही फुकट मागतो आणि काय? हं? तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपला स्वतःचा वैयक्तिक शेतकरी म्हणून विचार करूनच मतदान करावे ही माझी इच्छा आहे. पहा, नसता मग अजूनही आपण एक दुर्लक्षित दुर्लक्षित घटक म्हणूनच पुढील पाच वर्ष आपल्याला काढावं लागतील. योग्य तो उमेदवार निवडून द्या, जेणेकरून मान्य सगळेच जण पाहिजे तितकं लक्ष देत नाहीत, परंतु आपण जर सुरुवात केली, आपल्याकडे जो लक्ष देईल अशा उमेदवाराला निवडून द्यायला, तर नक्कीच भविष्यामध्ये एक ना एक दिवस असा येईल की सर्व पक्ष शेतकऱ्यांकडे लक्ष दिल्याशिवाय, त्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय राहणार नाही. कारण की ते आपलं मतदान हे गृहीत धरून चालतात. त्यामुळे आपण आपले प्रश्न मार्गी कोण लावणार आहे, आपल्या मालाला भाव मिळतोय का, या गोष्टीकडे ध्यान ठेवून लक्ष राहून आपण मतदान करा. काही ठिकाणी आता मागं तर म्हटले होते सभेमध्ये की दिवसाचा वीज पुरवठा करणार वगैरे वगैरे, परंतु काल परवा माझे एक दोन ठिकाणी कॉल झाले तर तिथे लोड शेडिंग चालू झालेली आहे. काही ठिकाणी सकाळी सहाला लाईट येते, दुपारी दोनला जाते आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये दुपारी दोनला लाईट येते आणि रात्री दहाला जाते. अशा प्रकारे आणि काही ठिकाणी आणखी आहे. तर मी जिथे आहे माझ्या ठिकाणी माझ्याकडे सकाळी नऊला लाईट येते आणि संध्याकाळी पाचला जाते. हाच गॅप आहे, परंतु हा गॅप किती दिवस राहील हाही मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.